आकाशवाणी मुंबई, नरेंद्र बेडेकर
आणि श्रद्धा मुखेडकर.
प्रादेशिक बातम्या देत आहोत. ठळक बातम्या. हमीभाव रद्द करणार नाही, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं देशभरातल्या शेतकऱ्यांना आश्वासन. कृषी विभागाच्या सर्व योजनांचा लाभ आता महा डीबीटी पोर्टलवरून एकाच अर्जावर मिळणार. देशात कोरोनामुक्तीचा दर पंच्याण्णव पूर्णांक चार दशांश टक्क्यांवर, राज्यातही कोरोनामुक्तीचं प्रमाण वाढून चौऱ्याण्णव पूर्णांक चौदा शतांश टक्क्यांवर. आणि ऑस्ट्रेलियासोबतच्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या पहिल्या डावात भारताची ऑस्ट्रेलियावर त्रेपन्न धावांची आघाडी.
हमीभाव रद्द करणार नाही असं आश्वासन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशभरातल्या शेतकऱ्यांना दिलं आहे. ते आज दूरदृश्य प्रणालीद्वारे मध्य प्रदेश किसान महासंमेलनाला संबोधित करत होते. केंद्र सरकारनं गेल्या सहा वर्षात देशातल्या शेतकऱ्यांसाठी मोठं कार्य केलं असून यापुढे शेतकरी वर्ग मागास राहू शकणार नाही असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. किसान क्रेडिट कार्ड योजनेद्वारे शेतकऱ्यांना सहज आर्थिक निधी उपलब्ध होत आहे. मध्य प्रदेशातल्या पस्तीस लाख नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोळा हजार कोटी रुपये जमा केल्याचंही त्यांनी सांगितलं. विरोधी पक्ष शेतकऱ्यांचा राजकारणासाठी वापर करत असून कृषी कायद्यातल्या अनेक गोष्टी विरोधकांच्या जाहीरनाम्यात यापूर्वीच असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
कृषी विभागाच्या सर्व योजनांचा लाभ एकाच अर्जाद्वारे मिळण्यासाठी शेतकरी बांधवांनी महा डीबीटी पोर्टलवर आपले अर्ज माहितीसह एकतीस डिसेंबरपर्यंत सादर करावेत असं आवाहन कृषीमंत्री दादाजी भुसे यांनी केलं आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत प्राप्त सर्व अर्ज लॉटरीसाठी ग्राह्य धरले जाणार आहेत. शेतकऱ्यांच्या सोयीकरता महा डीबीटी पोर्टलवर शेतकरी योजना या सदराखाली सर्व योजनांचा लाभ एकाच अर्जाद्वारे घेण्यासाठी शेतकरी बांधवांनी आपला मोबाईल क्रमांक आधार कार्डाशी संलग्न करणं आवश्यक आहे. त्याशिवाय त्यांना अनुदानाचं वितरण करण्यात येणार नाही. मोबाईल, संगणक, लॅपटॉप, टॅबलेट, सामुदायिक सेवा केंद्र, ग्रामपंचायतीतलं संग्राम केंद्र अशा माध्यमातून शेतकरी Maha D B T Maha I T dot G O V dot in या संकेतस्थळावर अर्ज करू शकतात.
गणपती तसंच देवीच्या मूर्ती बनवताना पीओपी अर्थात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या वापरासंदर्भात तोडगा काढण्यासाठी अभ्यासगट स्थापन करण्याच्या मागणीला केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी मान्यता दिली आहे. केंद्र सरकारनं पीओपीच्या वापरावर बंदी आणली आहे. सध्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ही बंदी शिथिल करण्यात आली होती. मात्र पीओपीच्या बंदीमुळे मूर्तिकार आणि कारागिरांच्या रोजगारावर परिणाम होत आहे. त्यामुळे याबाबत सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी मागणी सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समिती आणि गणेशोत्सव महासंघानं केली होती. त्यावेळी प्रकाश जावडेकर यांनी ही मान्यता दिली.
म्हाडाच्या नाशिक गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळातर्फे आडगाव शिवारातल्या श्रीरामनगर कोणार्कनगर इथं मध्यम उत्पन्न गटातल्या एकोणपन्नास सदनिकांच्या विक्रीसाठी अर्ज विक्री आणि स्वीकृतीला म्हाडाच्या नाशिक कार्यालयातून सुरुवात झाली आहे. एक रकमी खरेदी तत्वावर विक्री केल्या जाणाऱ्या या अत्याधुनिक सुविधांसह सदनिकांसाठी पात्र अर्जदारांकडून विहित नमुन्यातले अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हाडा नाशिक मंडळाच्या गृहनिर्माण भवनात मिळकत व्यवस्थापकांच्या कार्यालयात तेरा जानेवारी दोन हजार एकवीस पर्यंत अर्ज विक्री केली जाणार आहे. तसंच चौदा जानेवारी दोन हजार एकवीस पर्यंत हे अर्ज स्वीकारले जातील. सत्तावीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी म्हाडा नाशिक मंडळाच्या कार्यालयात अर्जांची सोडत होईल. या सोडतीत समाविष्ट असलेल्या सदनिकांच्या वाटपासंबंधी सविस्तर अटी म्हाडा नाशिक मंडळाच्या कार्यालयात उपलब्ध होतील, अशी माहिती नाशिक मंडळाच्या मुख्य अधिकारी मनीषा जायभाये यांनी दिली आहे.
सहकार क्षेत्रातील अग्रणी आणि महाराष्ट्राचे माजी सहकार तसंच वस्त्रोद्योग मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांची आज राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ नवी दिल्लीच्या अध्यक्षपदी निवड झाली. महासंघाच्या संचालक मंडळाच्या दोनशे चौदाव्या शिखर बैठकीत ही निवड झाली. दांडेगावकर यांच्यापूर्वी दिलीप वळसे पाटील हे राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष होते. मात्र महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट दर्जाचे मंत्री म्हणून समावेश झाल्यानं त्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. दांडेगावकर हे सहकारी साखर कारखाना क्षेत्राशी दीर्घकाळापासून संबंधित असून सध्या ते महाराष्ट्र राज्य सहकारी साखर कारखाना फेडरेशन मुंबईचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. सहकार आणि साखर क्षेत्रातील त्यांचं योगदान महत्त्वपूर्ण आहे.
जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव तालुक्यातल्या वाकडी गावातले जवान अमित साहेबराव पाटील यांच्यावर आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. पाटील यांच्या अंतिम दर्शनासाठी परिसरातल्या नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी खासदार उमेश पाटील, माजी मंत्री गिरीश महाजन यांच्यासह इतर प्रशासकीय अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते. पाटील हे बीएसएफमध्ये जम्मू काश्मीरमध्ये कार्यरत होते. कर्तव्य बजावताना अंगावर बर्फाची लादी पडून झालेल्या अपघाताच्या उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला होता.
मुंबईतल्या वर्सोवा इथल्या मत्स्य व्यवसाय प्रशिक्षण केंद्रात सागरी मत्स्य व्यवसाय, नौकानयन, सागरी इंजिन देखभाल आणि परिचालन प्रशिक्षण वर्गासाठी अर्ज करण्याची शेवटची मुदत आता एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. मत्स्य व्यवसाय तसंच सागरी मासेमारीचा विकास आणि विस्तार होण्यासाठी मत्स्य व्यवसायातील इच्छुक प्रशिक्षणार्थींनी सहा महिन्याच्या शासकीय मत्स्य व्यवसाय प्रशिक्षणासंदर्भात मुंबईतल्या वर्सोवा केंद्रावर संपर्क साधावा असं आवाहन मत्स्य व्यवसाय विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातली महत्वाची घटना असलेल्या एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव आंदोलनाचं वार्तांकन केलेले पत्रकार माधव कृष्ण पारधी यांनी आज वयाची शंभरी पूर्ण करून एकशे एकाव्या वर्षात पदार्पण केलंय. आपल्या कारकिर्दीच्या सुरुवातीला नवशक्ती या वृत्तपत्रासाठी त्यांनी या आंदोलनाचं वार्तांकन केलं होतं. भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण सेवेत असताना ते एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे शहात्तर दरम्यान दिल्ली इथे पत्र सूचना कार्यालयाच्या प्रकाशन विभागात कार्यरत होते.
त्याआधी एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे पासष्टच्या दरम्यान त्यांनी आकाशवाणीच्या दिल्ली केंद्रात वृत्तसंपादक म्हणून काम पाहिलं होतं. देशाच्या इतिहासातल्या महत्त्वाच्या पर्वाचे साक्षीदार आणि वार्ताहर असल्याबद्दल आकाशवाणीच्या पुणे केंद्रानं आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून त्यांचा सत्कारही केला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या मराठी बातम्या W W W dot news on A I R dot com slash Marathi या संकेतस्थळावर वाचता येतील.
कोविड नाइन्टीन से बचाव और सुरक्षित रहने के तीन उपाय। मास्क लगाएं, दो गज दूरी है जरूरी, सुरक्षित दूरी रखें, हाथ और मुंह साफ रखें।
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशात काल एकतीस हजाराहून अधिक रुग्ण कोरोनामुक्त झाल्यामुळे देशात रुग्ण बरे होण्याचा दर आता पंच्याण्णव पूर्णांक चार दशांश टक्के झाला आहे. आरोग्य मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत देशात पंच्याण्णव लाख वीस हजाराहून अधिक रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत. देशात केवळ तीन लाख तेरा हजार रुग्णांवर उपचार सुरू असून ही टक्केवारी तीन पूर्णांक चौदा शतांश टक्के आहे. काल कोरोना संसर्गाचे बावीस हजार आठशे एकोणनव्वद नवे रुग्ण आढळले असून देशभरातल्या कोरोना रुग्णांची संख्या नव्याण्णव लाखाहून अधिक झाली आहे. देशाचा मृत्यूदर एक पूर्णांक पंचेचाळीस शतांश टक्के असून हा जगातला सर्वात कमी मृत्यूदर आहे. काल तीनशे अडतीस जणांचा मृत्यू झाल्यामुळे एकूण मृतांची संख्या एक लाख चव्वेचाळीस हजार सातशे एकोणनव्वद झाली आहे.
राज्यात काल चार हजार तीनशे अठ्ठावन्न कोरोनाबाधित रुग्ण बरे होऊन घरी परतले. तीन हजार आठशे ऐंशी नव्या रुग्णांची नोंद झाली, तर पासष्ट जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. राज्यातलं कोरोना रुग्णांचं प्रमाण वाढून चौऱ्याण्णव पूर्णांक चौदा शतांश टक्के झालं आहे. आतापर्यंत राज्यभरातले एकूण सतरा लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे पंचावन्न रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत. राज्यातली एकूण कोरोनाबाधितांची संख्या अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे त्र्याहत्तर झाली आहे, तर एकूण कोरोना बळींची संख्या अठ्ठेचाळीस हजार चारशे नव्याण्णव झाली आहे. राज्याच्या कोरोना मृत्यूदरात घट होऊन तो दोन पूर्णांक सत्तावन्न शतांश टक्क्यांवर आला आहे. सध्या राज्यभरात साठ हजार नऊशे पाच कोरोनाबाधितांवर उपचार सुरू आहेत.
मुंबईत काल कोरोना संसर्गाचे पाचशे शहाऐंशी नवीन रुग्ण आढळले आहेत. यामुळे आतापर्यंत या संसर्गाची लागण झालेल्या रुग्णांची एकूण संख्या दोन लाख पंच्याऐंशी हजार झाली आहे. यापैकी दोन लाख सहासष्ट हजार रुग्ण बरे झाले असून सध्या सात हजार एकतीस रुग्णांवर उपचार सुरू आहेत. कोरोनामुळे काल दहा जणांचा मृत्यू झाला. त्यामुळे मुंबईतल्या मृतांची एकूण संख्या आता अकरा हजाराहून अधिक झाली आहे. दरम्यान मुंबईतला रुग्ण दुपटीचा कालावधी तीनशे अठ्ठावीस दिवसांवर पोचला असल्याची माहिती पालिकेच्या आरोग्य प्रशासनानं दिली आहे.
जालना जिल्ह्यात आज दोन रुग्ण कोरोनामुक्त झाले तर दोन कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झाला. जिल्ह्यात आज एकोणचाळीस नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली. आतापर्यंत जिल्ह्यातल्या एकूण बारा हजार आठशे चौसष्ट कोरोनाबाधितांपैकी बारा हजार दोनशे चौदा रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत, तर सध्या तीनशे तेरा रुग्णांवर उपचार सुरू आहेत. नांदेड जिल्ह्यात आज नव्या पंचवीस रुग्णांची कोरोनापासून मुक्तता झाली तर तेवीस नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली. जिल्ह्यात सध्या दोनशे बहात्तर कोरोनाबाधितांवर उपचार सुरू आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात आज अकरा नव्या कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाली तर तितकेच रुग्ण कोरोनामुक्त होऊन घरी गेले. सध्या जिल्ह्यात एक्क्याऐंशी कोरोनाबाधितांवर उपचार सुरू आहेत. हिंगोली जिल्ह्यात आज तीन नवे कोरोनाबाधित रुग्ण आढळले तर पंधरा रुग्ण कोरोनामुक्त होऊन घरी परतले. सध्या जिल्ह्यात वीस कोरोनाबाधित रुग्णांवर उपचार सुरू आहेत. पालघर जिल्ह्यात आज बेचाळीस नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली तर दोन जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. जिल्ह्यात आज त्रेसष्ट रुग्ण कोरोनामुक्त झाल्यानं त्यांना रुग्णालयातून घरी सोडण्यात आलं. सध्या जिल्हाभरात पाचशे तीस कोरोनाबाधितांवर उपचार सुरू आहेत. गडचिरोली जिल्ह्यात आज एकतीस नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली तर एकाचा कोरोनामुळे मृत्यू झाला. आज एकोणपन्नास रुग्ण कोरोनामुक्त झाल्यानं त्यांना रुग्णालयातून घरी सोडण्यात आलं. सध्या जिल्ह्यात तीनशे त्रेसष्ट रुग्णांवर उपचार सुरू आहेत.
बीड जिल्ह्यात आष्टीमधल्या सहाय्यक निबंधक कार्यालयातले सहाय्यक निबंधक सुधाकर वाघमारे आणि लिपिक कविता खेडकर यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं संस्था नोंदणी करण्यासाठी सात हजार रुपयांची लाच घेताना काल पकडलं. तक्रारदारानं केलेल्या तक्रारीवरून विभागाचे उपअधीक्षक बाळकृष्ण हानपुडे आणि पोलीस निरीक्षक राजकुमार पांडवी यांनी ही कारवाई केली. आरोपींविरुद्ध आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
लोकांच्या अथक प्रयत्नातून नवसंजीवनी मिळालेल्या अग्रणी नदीला पुन्हा मारू नका असं म्हणत अग्रण धुळगाव इथल्या ग्रामस्थांनी वाळू उपसा ठेक्याला विरोध केला आहे. वाळू उपशासाठी झालेल्या बैठकीला ग्रामस्थांनी जोरदार विरोध केला. वाळू उपसा केल्यास या भागातल्या लोकांना पाणी टंचाईला तोंड द्यावं लागेल, तसंच पिकही धोक्यात येतील असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. अग्रण धुळगावच्या ग्रामस्थांनी दोन हजार पाच पासून वाळू उपसा होऊ दिला गेला नाही. मात्र वाळू उपसा पुन्हा सुरू करण्यासाठी महसूल प्रशासन प्रयत्न करीत आहे.
गोंडी भाषा मानकीकरण समितीचे राष्ट्रीय सदस्य गोदरू पाटील जुमनाके यांचं आज पहाटे नागपूर इथल्या एका खासगी रुग्णालयात अल्प आजारानं निधन झालं. त्यांच्या निधनामुळे आदिवासी समाजातला एक लढवय्या नेता गमावल्याची भावना व्यक्त होत आहे. दिवंगत गोदरू पाटील जुमनाके हे सहाव्या गोंडी भाषा मानकीकरण वर्कशॉप चांदागड आयोजन समितीचे अध्यक्ष होते. गोंडवाना शिक्षण संस्था माणिकगड जीवितचे अध्यक्ष, आदिवासी सेवा सहकारी संस्था जीवतीचे अध्यक्ष तसंच गोंडवाना गणतंत्र पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे ते अध्यक्ष होते. आज दुपारी तीन वाजता जिवती इथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
वैद्यकीय प्रवेशासाठी सत्तरास तीस हे आरक्षण रद्द केल्याचा निर्णय कायम ठेवत या संदर्भातल्या सर्व याचिका औरंगाबाद न्यायालयाच्या खंडपीठानं फेटाळल्याची माहिती आमदार राहुल पाटील यांनी आज दिली. याबाबत पाटील यांनी औरंगाबाद खंडपीठात अंतरिम याचिका दाखल केली होती. या याचिकेच्या सुनावणीदरम्यान पालकांच्या बाजूने झालेला युक्तिवाद ऐकून न्यायालयानं कोटा रद्द करण्याचा शासन निर्णय योग्य असल्याचा निर्वाळा दिला.
मराठवाड्यातल्या एकोणीसशे साठ पूर्वीच्या निजामकालीन जिल्हा परिषद शाळांचा दर्जा सुधारण्यासाठी दोनशे कोटी रुपयांचा निधी नुकताच पुरवणी मागणीत मंजूर झाला आहे. मराठवाड्यातल्या औरंगाबादमधल्या एकशे तीस शाळा, बीडच्या दोनशे त्र्याण्णव, हिंगोलीच्या बेचाळीस, जालन्यातल्या दोनशे तीन, लातूरच्या चौऱ्याण्णव, नांदेडच्या एकशे सत्तावन्न, उस्मानाबादच्या एक्कावन्न तर परभणीमधल्या पंच्याहत्तर अशा एकूण एक हजार पंचेचाळीस पंचेचाळीस शाळांमधील सुमारे साडेतीन हजार वर्गखोल्यांचे नवीन बांधकाम या निधीतून होणार आहे.
भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या दरम्यान ॲडलेड इथे सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या पहिल्या डावात भारतानं ऑस्ट्रेलियावर त्रेपन्न धावांची आघाडी मिळवली आहे. आज सकाळी दुसऱ्या दिवसाचा खेळ सुरू झाल्यावर भारताचा पहिला डाव कालच्या धावसंख्येत केवळ अकरा धावांची भर घालून दोनशे चव्वेचाळीस धावांवर संपुष्टात आला. त्यानंतर फलंदाजीला आलेला ऑस्ट्रेलियाचा संघ केवळ एकशे एक्क्याण्णव धावातच तंबूत परतला. भारताच्या अश्विननं सर्वाधिक चार, उमेश यादवनं तीन तर जसप्रीत बुमराहनं दोन गडी बाद केले.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. हमीभाव रद्द करणार नाही, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं देशभरातल्या शेतकऱ्यांना आश्वासन. कृषी विभागाच्या सर्व योजनांचा लाभ आता महा डीबीटी पोर्टलवरून एकाच अर्जावर मिळणार. देशात कोरोनामुक्तीचा दर पंच्याण्णव पूर्णांक चार दशांश टक्क्यावर, राज्यातही कोरोनामुक्तीचं प्रमाण वाढून चौऱ्याण्णव पूर्णांक चौदा शतांश टक्क्यांवर. आणि ऑस्ट्रेलियासोबतच्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या पहिल्या डावात भारताची ऑस्ट्रेलियावर त्रेपन्न धावांची आघाडी. आकाशवाणीच्या बातम्यांसह जगभरातल्या बातम्या तुम्ही ट्विटरवर A I R news underscore Mumbai या हँडलवरही दिवसभर पाहू शकता. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं.
नमस्कार.
नमस्कार.